मित्रांनो, तुम्हाला कधी असं वाटलंय का, आपल्या डोक्यात सतत विचारांची गर्दी असते? भूतकाळाच्या आठवणी, भविष्याची चिंता आणि वर्तमान क्षण मात्र आपल्याकडून निसटून जातो. आपण ऑफिसमध्ये बसतो, पण मनात काल झालेल्या भांडणाचे विचार. आपण कुटुंबासोबत जेवत असतो, पण मन भविष्याच्या टेन्शनमध्ये. आपण जिवंत आहोत, पण खरं जगणं आपण विसरलो आहोत. अगदी हेच सांगण्यासाठी Eckhart Tolle यांनी लिहिलंय जगप्रसिद्ध पुस्तक The Power of Now. हे पुस्तक सांगतं की खरं जीवन फक्त आत्ता या क्षणात आहे. If you miss now, you miss life. आज आपण या पुस्तकाचा सखोल मराठीत सारांश ऐकणार आहोत. फक्त सारांश नाही, तर तसा अनुभव जो तुमचं आयुष्य बदलू शकेल. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण प्रत्येक टप्प्यावर तुम्हाला आयुष्यात उपयोगी पडणाऱ्या गोष्टी मिळतील. टॉपिक 1, लेखकाची कहाणी आणि मुख्य संदेश. Eckhart Tolle यांनी त्यांच्या 29व्या वर्षी आयुष्यात खूप संघर्ष अनुभवले. ते नैराश्य, भीती आणि तणावाने भरलेले होते. एका रात्री त्यांनी मनाशी विचार केला की मला माझं स्वतःचं जगणं आता सहन होत नाही. मग हे मी कोण आहे? दोन मी आहेत का? ह्या प्रश्नाने त्यांचं आयुष्य पालटलं. त्यांनी जाणलं की मन म्हणजे आपण नाही, विचार हे आपण नाही. खरं आपण म्हणजे साक्षी भावाने पाहणारं अस्तित्व. ह्याच क्षणापासून त्यांना प्रचंड शांतता मिळाली. लेखकाचा संदेश अगदी स्पष्ट आहे. तुम्ही भूतकाळाच्या आठवणीत किंवा भविष्याच्या काळजीत जगलात तर तुम्ही दुःखी व्हाल, पण जर तुम्ही आत्ता या क्षणात जगलात तर तुम्हाला खरी शांती आणि आनंद मिळेल. पुस्तकाचा मूळ संदेश: Be present, be aware, the now is all you have. Topic 2, मनाची गुलामी. आपल्या मनात दररोज 50,000 प्लस विचार येतात. बहुतेक वेळा आपण या विचारांमध्ये अडकतो आणि त्यांचं नियंत्रण आपल्याकडे नसतं. लेखक सांगतात, मन म्हणजे उत्तम साधन आहे, पण ते आपल्या हातात नसल्यास तेच आपल्याला गुलाम करतं. आपण स्वतःला ओळखतो तेव्हा मी माझे विचार नाही ही जाणीव महत्त्वाची असते. उदाहरण, कल्पना करा की तुम्ही घरात शांत बसलात, पण तुमच्या डोक्यात सतत विचार सुरू आहेत. काल काय झालं, उद्या काय होईल? ह्याचा अर्थ तुम्ही आत्ताच्या क्षणाला इग्नोर करत आहात. मनावर नियंत्रण कसं मिळवायचं? विचारांना थांबवायचं नाही, फक्त त्यांना साक्षी भावाने पहा. जसं तुम्ही आकाश पाहता आणि ढग जाताना बघता, तसंच विचारांना बघा.
टॉपिक 3, वेळेचा सापळा. लेखक सांगतात की क्लॉक टाईम आणि सायकोलॉजिकल टाईम यात फरक आहे. क्लॉक टाईम, घड्याळाचं वेळापत्रक, कामाची योजना, नियोजन हे आवश्यक आहे. सायकोलॉजिकल टाईम, भूतकाळाच्या अपराधी भावना, भविष्याच्या चिंता हे दुःखाचं मूळ आहे. उदाहरण, एखाद्या विद्यार्थ्याने परीक्षा आहे म्हणून अभ्यासाची योजना करणं हे क्लॉक टाईम आहे. पण जर नापास झालो तर, अशी भविष्याची चिंता करणं हे सायकोलॉजिकल टाईम आहे. जीवनाचा मंत्र: भूतकाळातून धडा घ्या, भविष्याचं नियोजन करा, पण जगा फक्त वर्तमानात.
टॉपिक 4, वर्तमान क्षणात राहण्याची कला. The power of now आपल्याला शिकवतं की प्रत्येक क्षणात पूर्णपणे उपस्थित राहणं हेच खऱ्या आनंदाचं रहस्य आहे. कसं करायचं? जेवताना फक्त जेवणावर लक्ष ठेवा, चव, सुवास, प्रक्रिया. चालताना फक्त चालण्यावर लक्ष ठेवा, पायाची हालचाल, श्वास. संभाषण करताना फक्त त्या व्यक्तीकडे लक्ष द्या, मोबाईल किंवा इतर विचार बाजूला ठेवा. याला माइंडफुलनेस म्हणतात. जेव्हा तुम्ही वर्तमान क्षणाला होकार देता, तेव्हा संघर्ष थांबतो, कारण प्रत्येक क्षणात तुम्हाला आवश्यक ती शक्ती असते. टॉपिक 5, अहंकार आणि त्याचा प्रभाव. अहंकार म्हणजे मी कोण आहे याची चुकीची ओळख. लेखक सांगतात की आपलं अहंकार मुख्यत्वे दोन गोष्टींवर टिकून असतं. एक, आपण भूतकाळातील कथा, म्हणजे मी कोण होतो, काय केलं. दोन, आपण भविष्याची स्वप्न, म्हणजे मी काय होणार, लोक मला कसं बघतील. अहंकाराचं ध्येय नेहमी कंपॅरिझन आणि सेपरेशन असतं, म्हणजे मी दुसऱ्यांपेक्षा जास्त चांगला, माझ्याकडे हे आहे, त्याच्याकडे नाही. पण लेखक सांगतात, जेव्हा आपण मी म्हणजे माझे विचार नाही हे समजतो, तेव्हा अहंकार नष्ट होतो. तेव्हा आपण खरं आत्मभान अनुभवतो. टॉपिक 6, दुःख आणि स्वीकार. लेखक म्हणतात, "Pain is inevitable, suffering is optional." प्रत्येकाला आयुष्यात दुःख येतं, पण दुःखावर आपली प्रतिक्रिया हेच आपल्याला सतत त्रास देतं. आपण दुःख स्वीकारलं तर ते बदलतं, पण आपण दुःखाविरुद्ध लढलो तर ते वाढतं. उदाहरण, पावसाळ्यात ट्रॅफिकमध्ये अडकणं म्हणजे दुःख, त्यावर चिडचिड, राग म्हणजे सफरिंग. उपाय: जे आहे त्याला होकार द्या. जे बदलता येतं ते बदला, जे बदलता येत नाही त्याला स्वीकारा.
टॉपिक 7, संबंध आणि वर्तमान. लेखक सांगतात की नाती बहुतेक वेळा अहंकारावर आधारित असतात. म्हणजे तो मला खुश ठेवावा, तिने माझी अपेक्षा पूर्ण करावी. यामुळे नात्यात दुःख आणि वाद होतात. उपाय काय? तर वर्तमान क्षणात राहून दुसऱ्याला पूर्ण लक्ष द्या. अपेक्षांपेक्षा प्रेझेन्स द्या. तेव्हा नातं खऱ्या अर्थानं प्रेमळ आणि शांततापूर्ण होतं.
आपण सतत बाहेरील आवाजात जगतो, मोबाईल, टीव्ही, सोशल मीडिया. पण खरी शक्ती आतल्या शांततेत आहे. ध्यानधारणा, श्वासांवर लक्ष, निसर्गात बसणं, हे सर्व शांततेत घेऊन जातं. लेखक सांगतात की शांतता म्हणजे फक्त आवाजाचा अभाव नाही, तर अंतर्गत उपस्थिती आहे. जेव्हा आपण ओळखतो की मी माझे विचार नाही, मी साक्षी आहे, तेव्हा खरी मुक्ती मिळते. हीच स्थिती आत्मसाक्षात्काराची आहे. मुक्ती म्हणजे बाहेरून काही वेगळं मिळवणं नाही, तर आतून आत्ता या क्षणात स्वतःला सापडणं आहे. पुस्तकाचा शेवटचा संदेश खूप साधा आहे. जीवनाचं रहस्य म्हणजे आत्ता या क्षणात पूर्णपणे जगणं. भूतकाळ म्हणजे आठवण, भविष्य म्हणजे कल्पना. खरी शांती, प्रेम आणि आनंद म्हणजे फक्त वर्तमानात. Eckhart Tolle म्हणतात, "Don't seek happiness in the future. It is available right now in the now." त्यांचं आयुष्य स्वतःच या संदेशाचं उदाहरण आहे. ते सतत वर्तमान क्षणात जगतात आणि लाखो लोकांना हीच शिकवण देतात. मित्रांनो, ही होती the power of नाऊची मराठीतली सफर. जर तुम्ही हे तत्वज्ञान आयुष्यात आणलं, तर तुम्ही खऱ्या अर्थाने वर्तमानात जगायला शिकाल. तेव्हा चिंता कमी होईल, ताण कमी होईल आणि आनंद वाढेल. जर हा सारांश तुम्हाला आवडला असेल, तर BookBoli चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हो, कमेंटमध्ये सांगा, तुम्ही किती वेळा भूतकाळात अडकता आणि किती वेळा भविष्याची चिंता करता. आता तुम्हाला सुचवतो आमचं दुसरं व्हिडिओ, the one thing पुस्तकाचा सारांश. तुम्ही एंड स्क्रीनवर पाहू शकता. तो व्हिडिओ पहा आणि जाणून घ्या कसं एकच गोष्ट तुमचं आयुष्य बदलवू शकते. तोपर्यंत BookBoli सोबत राहा, वाचनाची सवय लावा आणि आयुष्य समृद्ध करा. धन्यवाद.